हं. हां.
हे जैव व्हेरायटी होय, म्हणजे जैवची बॅग लावली ती आपण. आता साधारण इले कमीत कमी 150च्या जवळपास ही पाती आहे.
हं, हं. हो.
ह्या ज्या बोंड्या आहे, ह्या बोंड्या आहे, हे बोंडी 70-80 बोंडी इले पॅक झाली आता.
हं.
हो, 100 बोंडी इले पॅक होऊ शकते अधिक. हे तूर होय, तुरीचं वाण आहे चारू, चारू तूर होय.
हं. तर याची लागवड कधी केली होती?
हे एकरी. हा, याची लागवड मिरगात.
मिरगात.
हो, मिरगाचं पाणी पडल्यानंतर.
म्हणजे
हो, मिरुग 7 तारखेला सुरू झाला, 16-17 लागवड झाली असेल आमची.
हां. जून महिन्यामध्ये.
हो, जून महिन्यामध्ये.
तुमचं नाव सांगाल पूर्ण?
माझं नाव नरेश बाबाराव खराडे, राहणार पेठ मांगरुळी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
तर तुमच्या शेतामध्ये आता सध्या म्हणजे कोणते कोणते पीक लावलेलं आहे?
माझ्या शेतात सध्या पराठी आहे आणि तूर आहे, दोनच वाण आहे माझ्याजवळ.
हां. तूर आणि संत्र्याची झाड आहे ना?
संत्रा झाडं तिकडल्या बगीच्यात आहे.
त्या बगीच्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीने लागवड केली मग?
याचं अंतर समजा 2.5 हाताचं अंतर आहे कपाशीमध्ये.
कपाशीमध्ये याच्यामध्ये 2.5 हाताचं अंतर,
याच्यामध्ये 2.5 बाय 1, 1 1.5 अशी लागवण केली आहे.
एक एक दीड लागवड. आणि वाण कोणता?
हे जैव व्हेरायटी होय, जैव.
जैव व्हरायटी. तर आज आता याची म्हणजे झाडाची जर हाईट पकडली, हे किती महिन्याचं झाड झालं आता?
हे पकडणं आता जून, जुलै, ऑगस्ट, हे जास्तीत जास्त 3-3.5 महिन्याचंच पीक आहे.
3-3.5 महिन्याचं.
हो हो, कारण का लवकर येते साडे.
तर म्हणजे तुम्ही समाधानी आहे का म्हणजे पिकाच्या?
आता आम्ही समाधान आहेच भाऊ आम्हाला. काय आता भावावर आहे शेवटी, भाव काय भेटते त्याच्यावर आहे.
हां. भावावर. हो.
आम्हाला तर 10,000 रुपये क्विंटल भाव पाहिजे या पराठीचा, कारण एवढा खर्च येईल.
आणि हां.
3 डोस झाले खताचे.
अच्छा.
हो, 3 डोस म्हणजे एका वेळेस कमीत कमी एका एकराले 3 पोते टाका लागते.
अच्छा.
हो, एका डोसाचे 9 पोते.
तर एक पोतं किती पडतं?
एक पोतं 1500चे पडते, 1200चे पडते. कोण साधारण खत 1500च्या वरच आहे आता, त्याच्या खाली तर खातच नाही आहे.
अच्छा.
फक्त युरिया येते आणि एक सुपर फास्फेट 700-800 रुपयाचं. हो.
Super phosphate. तर याच्यामध्ये मग तुम्ही बेड पद्धतीने केलं की नॉर्मल पद्धत?
नाही, बेड नाही केला आम्ही, बेडचं नाही आमचं. हे अशी ताशीच पेरली आहे काकर फाडून जोडीनं.
हां. अच्छा. तर तुमचं गाव सांगाल? गाव?
माझं गाव पेठ मांगरुळी,
पेठमांगरुळी, जिल्हा अमरावती.
तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
अच्छा. तर हे किती एकरमध्ये आहे मग?
हे 3 एकरात आहे.
पराठी. आणि इकडे तूर आहे.
मधात तूर लावली आहे.
हां.
4 तास पराठीचे घेतले, 5 तास तुरीचं लावलं आहे.
हां. तर आता याचे हे तरी किती दिवसांनी याचं हे निघेल म्हणजे कापूस?
आता कापूस काय, कापूस आता पुढच्या महिन्यात निघून इच्छा काय बरोबर आहे ना.
हो. पण काही ठिकाणी तर कापूस निघालेला आहे ना?
ते जमीनचा फरक पडते ना, जमीनचा, पेराचा समजा त्याच्या पेरणी अगोदर झाला आमच्यापेक्षा एका महिन्यानं 15 दिवसानं.
अच्छा. तर जनरली पेरणी पावसाळ्यामध्ये सुरू होऊन जाते, म्हणजे जून महिन्यात.
तर होते होते. हो, जून महिन्यात कधी कधी कोणा भागात पाऊस पडते जूनमध्ये स्टार्टिंगले, कोण्या कोण्या भागात वेळाने येते.
हां, हां.
तर मग आमची वेळ समजा आमची लेट लागवण झाली, त्याच्यामुळे आमचे कापूस निघायचे आहे.
अच्छा. तर म्हणजे आता ज्यांच्याकडे कापूस हां.
आमचा एकही याचा झाला नाही अजून.
अच्छा, अच्छा. हां, म्हणजे आता हे फुलावरच आहे ना आता सध्या.
हो हो.
तर काही ठिकाणी निघालं, काही ठिकाणी निघालं.
हे काही काही दिसते पा याला इथं, हे पा, हे इथं निघून राहिलं. हे खालच्या बोंड्या फुटून आता काही एकट दुकट, पण जसा पाहिजे तसा अजून कापूस निघायचा याला.
हो. हं, हं. तर तरी म्हणजे कापूस म्हणजे लागवडीपासून तर निघेपर्यंतचा म्हणजे किती 4-5 महिने घेते?
हो हो, 5 महिने.
5 महिने पूर्ण.
हो हो,
अच्छा. ठीक आहे. धन्यवाद.
ठीक आहे.